मराठ्यांनी डोक्यावर घेतलेला मराठ्यांचा खमक्या वाघ म्हणजे मनोज जरांगे. एखाद्या साऊथच्या चित्रपटातील हिरोप्रमाणे सडपातळ दिसणारा, धारदार नजरेचा, बुलंद आवाजाचा आणि रोखठोक बोलणारा marathancha sangharshyoddha मनोज जरांगे. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मराठा आंदोलक हजारोंच्या संख्येनं मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली मुंबईमधील आझाद मैदान येथे दाखल झाले आहेत. मागील अनेक महिन्यांपासून या आंदोलनाचा इशारा जरांगे देत होते. अखेर ते 6,500 गाड्यांच्या ताफ्यासहित मुंबईत दाखल झाले. जे बोलतो ते करून दाखवतो असा हा मराठ्यांचा खमक्या वाघ आहे. म्हणूनच मराठ्यांनी मनोज जरांगे पाटील यांना डोक्यावर घेतले आहे. जाहिरात करून वरवर करणारे असे बरेच आहे, परंतु पोटतिडकीने समाजासाठी सर्व काही करणारा मनोज जरांगे हा एकमेव आहे. मनोज जरांगेंना एका दिवसाच्या आंदोलनाची परवानगी देण्यात आली असली तरी त्यांचे समर्थक महिन्याभराचं सामान घेऊन आले आहेत. दरम्यान मनोज जरांगेंनी आझाद मैदानावरून भाषण देताना सरकारने गोळ्या घातल्या तरी मी आरक्षण मिळेपर्यंत इथून हटणार नाही असं म्हणत आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. मनोज जरांगे पाटील एक संघर्ष यात्री. नुकसान सोसले, शेती विकली आणि घरही तारण ठेवले, पण मराठा समाजाचा सेवायज्ञ अविरत तेवत ठेवला. मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षणासाठी उभारलेल्या यशस्वी लढ्यामुळे चर्चेत आले. जीवाची बाजी लावून लढणारा व संघर्ष करणारा योद्धा म्हणून आज त्यांची ओळख आहे. त्यांच्याकडे साधी दुचाकीही नसेल यावर कुणाचा विश्वासही बसणार नाही, पण हे खरे आहे. पाहूया त्यांचा जीवन प्रवास. बीड जिल्ह्यातील मातोरी हे त्यांचे गाव. जिल्हा परिषद शाळेत शिक्षण घेतल्यानंतर 12वीसाठी ते गेवराईच्या महाविद्यालयात आले. 12वी उत्तीर्ण झाल्यानंतर प्रथम वर्षासाठी प्रवेश घेतला, परंतु कधी महाविद्यालयात गेलेच नाही. वडिलांना शेतीत मदत करण्यासाठी म्हणून जास्तीत जास्त वेळ शेतीसाठी देत होते. शेती करत असताना त्यांनी महापुरुषांच्या संदर्भातील पुस्तके वाचण्याची आवड जोपासली. गावात महापुरुषांच्या जयंतीला किंवा पुण्यतिथीला ते भाषण करायचे. अत्यंत साधी राहणी, बोलीभाषेची छाप आणि साधी सोपी उदाहरणे यातून त्यांचा प्रभाव वाढत गेला. मित्रपरिवार आणि सहकाऱ्यांसह मंदिर, गडकिल्ल्यांची भटकंती सुरू केली. अगदी नियोजन करून मोहिमा आखल्या जायच्या. शेतकरी आणि सर्वसामान्यांना नडणाऱ्यांना थेट भिडण्याचे धाडस आणि माणसे जोडण्याची कला यातून त्यांचे संघटन वाढत गेले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारातून प्रेरणा घेत त्यांनी 2011मध्ये शिवबा या सामाजिक संघटनेची स्थापना केली. 2016पर्यंत राज्याच्या बहुतांश जिल्ह्यात या संघटनेच्या शाखा सुरू झाल्या.
शेतकऱ्यांच्या प्रश्नावर संघर्ष करीत असतानाच शेती करणाऱ्या मराठ्यांची मुले शिकली आणि त्यांना नोकऱ्या मिळाल्या तर शेतकऱ्यांचे जीवन बदलेल अशी त्यांची धारणा झाली. त्यातून त्यांनी मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर लढा सुरू केला आणि नंतर हाच प्रश्न धसास लावण्यासाठी संघर्ष सुरू केला. मूळचे बीड जिल्ह्यातील असलेले जरांगे पाटील त्यांच्या मामाचे गाव अंकुशनगर, तालुका अंबड. त्यामुळे त्यांनी लग्नानंतर अंकुशनगर येथे 1.5 एकर जमीन घेऊन शेती सुरू केली. राहण्यासाठी एक छोटेखानी घरही घेतले. समाजकार्याचा व्याप वाढल्यानंतर त्यांना शेती तर दूरच, परंतु घराकडेही लक्ष द्यायला वेळ मिळाला नाही. पत्नीने मात्र त्यांना खंबीर साथ दिली. त्यांच्या पत्नी सौमित्रा मात्र कधीच आंदोलनाला गेल्या नाही. शेती व मुलांच्या शिक्षणाकडे लक्ष दिले. जरांगे पाटलांच्या मामांनी त्यांचे लग्न जमवले. सासूरवाडी शहागड घरच्यांनी स्थळ पसंत केले आणि लग्न झाले. परंतु लग्नापूर्वी जरांगे पाटील काही महिने अंकुशनगर येथे आले होते, तेव्हा सौमित्रा यांनी त्यांना पाहिले होते. जरांगे पाटील यांनी पत्नीला थेट लग्नातच पाहिले. 2011ला शिवबा संघटना स्थापन केल्यानंतर त्यांचे राज्यभर दौरे सुरू झाले. त्यासाठी त्यांनी एक जुनी टाटा सुमो आणि जुनीच इंडिगो कार घेतली. 2-3 वर्षात संघटनेला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभल्याने फिरण्यासाठी पैशांची निकड भासू लागली. त्यातून अंकुशनगर येथे असलेली 1.5 एकर जमीन विकून टाकली. छत्रपती संभाजी महाराजांचे विचार घरोघरी पोहोचावे म्हणून जरांगे पाटलांनी 2013 या वर्षी अमोल कोल्हे यांच्या शंभूराजे या नाट्याचे प्रयोग बीड, जालना, शहागड, अंबड येथे आयोजित केले होते. जालना येथील प्रयोगादरम्यान अनेकांनी विना तिकीट प्रवेश करणे, नाटकादरम्यान धुडगूस घालणे यातून त्यांना येथे आर्थिक नुकसान सोसावे लागले. नाट्यासाठी स्टेज उभारण्याचे काम घेतलेल्या कंत्राटदाराने जरांगे पाटलांवर केस केली. याच नाटकादरम्यान एक हत्ती आणि 2 घोडे दगावले. त्याचीही भरपाई जरांगे पाटलांना द्यावी लागली. ज्या ठिकाणी नाटक आयोजित करण्यात आले होते त्या जिल्हा क्रीडा संकुलाचेही नुकसान झाले. तेव्हा तत्कालीन क्रीडा अधिकाऱ्यांनी नुकसान भरपाईसाठी जरांगे पाटलांना नोटीस बजावली. यातून दोन्ही वाहने आणि मातोरी गावातील जमीन विकावी लागली. कोपर्डी प्रकरणातील आरोपीवर अहमदनगर न्यायालयाच्या आवारात जाऊन हल्ला करण्याचा प्रयत्न केला. यात जरांगे पाटलांसह 24 जण होते असे म्हणतात, परंतु पोलीस तपासात चौघे जण निष्पन्न झाले. यावेळी त्यांना अंकुशनगर येथील राहते घर तारण ठेवून जमीन आणि अन्य कारणांसाठी पैशांची तजवीज करावी लागली.
मराठा आरक्षणासाठी जरांगे पाटलांनी अंबड येथील वडीकाळ्या गावात एप्रिल 2023 मध्ये बेमुदत उपोषण केले. त्यांची प्रकृती खालावल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांची दखल घेत मंत्रालयात बैठक बोलावली. मराठवाड्यातील मराठ्यांना आरक्षण देता येते हे तेव्हा जरांगे पाटलांनी पटवून दिले. अनेक अधिकारी व मंत्र्यांना तेव्हा हे न पटणारे होते, परंतु त्यांनी दाखवलेली कागदपत्रे पाहून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी 29 मे 2023 रोजी एक समिती गठीत केली. मराठवाड्यातील मराठ्यांना कसे आरक्षण देता येईल याचा अभ्यास करून 29 ऑगस्टपर्यंत अहवाल देण्याचे समितीला सूचित करण्यात आले होते. मात्र ते न झाल्यानेच जरांगे पाटलांनी 29 ऑगस्ट 2023 पासून उपोषण सुरू केले. जरांगे पाटलांची पुण्यातील एका बड्या अमराठी हॉटेल व्यावसायिकाशी मैत्री झाली व त्याने स्वतःला शिवबा संघटनेत झोकून दिले. दरम्यान 2014 मध्ये मराठा आरक्षणासाठी त्यांनी छत्रपती संभाजीनगर येथील विभागीय आयुक्त कार्यालयावर मोर्चा काढला. यात तब्बल 1350 वाहने सहभागी झाली होती. या प्रचंड मोर्चाने अनेकांच्या भुवया उंचावल्या. जरांगे पाटलांच्या मोर्चाला मिळालेला हा प्रतिसाद पाहून त्यांच्यासोबत असलेल्या त्या अमराठी व्यावसायिकाने या संघटनेचे राजकीय पक्षात रूपांतर करून निवडणुका लढण्याचा आग्रह धरला. त्यासाठी वाटेल ती रक्कम खर्च करण्याची त्या व्यावसायिकाची तयारी होती. मात्र जरांगे यांनी ती नाकारली. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी हजारो वाहनांच्या ताफ्यासह लाखो मराठ्यांना मुंबईत घेऊन धडक देणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांच्याकडे साधी दुचाकी आणि चारचाकी वाहन नाही. तुम्हाला यावर विश्वास बसणार नाही, मात्र हे खरे आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी आक्रमक झालेले मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवली सराटीतून मुंबईच्या दिशेने मोर्चा काढला. 27 ऑगस्टला मनोज जरांगे पाटील अंतरवली सराटीतून निघाले आणि हजारो वाहनांसह लाखो मराठा बांधव त्यांच्या मोर्चामध्ये सहभागी झाले. त्यामुळे पुन्हा एकदा राज्यातच नव्हे तर देशभरामध्ये मनोज जरांगे पाटील नाव चर्चेत आलं आहे. मराठी आरक्षणासाठी मुंबईला निघालेल्या जरांगे पाटलांच्या ताफ्यामध्ये हजारो वाहने चालत आहेत. मात्र मनोज जरांगे पाटील यांच्याकडे दुचाकी नाही आणि चारचाकी वाहन देखील नाही. हो, हे खरं आहे. हजारो वाहनांचा ताफा घेऊन जाणाऱ्या जरांगे पाटलांकडे एकही वाहन सध्या नाही, तर जालन्यातील अंकुशनगर येथे जरांगे पाटलांचं पत्र्याचं साधं घर आहे. मराठा आरक्षणाचा मुद्दा गेल्या काही वर्षांत राज्याच्या राजकीय आणि सामाजिक जीवनाच्या केंद्रस्थानी राहिला आहे. या आंदोलनाला धारदार दिशा देणारे नाव म्हणजे मनोज जरांगे पाटील. साधा शेतकरी कुटुंबातून आलेला हा तरुण आज मराठा समाजाचा ठाम आवाज बनला आहे. त्यांचा जीवन प्रवास, शिक्षण आणि सामाजिक कार्य हे प्रेरणादायी ठरत आहे.
मनोज जरांगे पाटील यांनी मराठा क्रांती मोर्चा आणि सकल मराठा समाजाच्या माध्यमातून आंदोलने केली. त्यांनी 26 जानेवारी 2024 रोजी जालना येथून मुंबईच्या आझाद मैदानाकडे मोर्चा काढला. मराठा समाजाला कुणबी दाखला देऊन ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावे अशी त्यांची मागणी आहे. यामुळे मराठा समाजाला सरकारी नोकरी आणि शिक्षणात 27% आरक्षण मिळू शकेल. आता याच मागणीसाठी जरांगे पुन्हा आझाद मैदानावर आंदोलन करत आहे आणि महाराष्ट्रातील लाखो मराठा बांधव त्यांना समर्थन देण्यासाठी मुंबईत आले आहेत.